नमस्कार. कला अद्वैतला म्हणते, चांदेकर, मी प्रत्येक वेळेला तुझ्यासाठी काही ना काहीतरी करत असते. जेव्हा माझी चूक होती तेव्हा मी माझी चूक अगदी मनापासून मान्य केली, पण तू मात्र स्वतःची चूक असून सुद्धा मी तुला सॉरी बोलते. मी प्रत्येक वेळेला तुझ्याजवळ काही बोलत असताना तू जर का मला ओरडलास, काही केलंस तरी सुद्धा मीच तुला सॉरी बोलते आणि माझी जर का चूक असेल तरी सुद्धा मी मनापासून सॉरी बोलते. म्हणजे बघशील, मी तुला विचारलं तुला काय आवडतं खायला तर मी तुला ते बनवून दिलं, पण आता जर का तू मला thank you बोलतोयस तर ते जरा मनापासून बोलणार आहे. म्हणजे तू विचार तुला काय आवडतं. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, काय बोललीस, काय विचारू, मला काय आवडतं ते? तेव्हा लगेच कला म्हणते, तुला नाही रे, मला मला काय आवडतं ते. बघितलंस, अरे तुझं ना हे सुख सुख thank you मला नकोच. मी तुझ्यासाठी एवढं काही केलं, एवढं काही तुझ्यासाठी भांडले, सगळ्या पत्रकारांशी बोलले, पण तुला मात्र त्याचं काहीच नाही. तेव्हा अद्वैत बोलतो, ठीक आहे ठीक आहे, एवढा मेलोड्रामा करायची काही गरज नाही, बोल तुला काय पाहिजे. तेव्हा लगेच कला म्हणते, तू लग्नाच्या आधी कुठे कुठे जायचास, कुठे कुठे फिरायचास, ते सर्व ठिकाणी मला जायचं आहे. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, काय त्या ठिकाणी, गप्पा बस, उगाच काही म्हणू नकोस. तेव्हा कला म्हणते, बघितलंस, हे तुझं असं असतं, म्हणून तर मला तुझ्याशी बोलायचं नसतं, काय नको. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, घेऊन जाईल, अजिबात काळजी करू नको, घेऊन जातो. हे ऐकल्यानंतर मात्र अद्वैतला खूपच आनंद झालेला असतो, पण कलाचा आनंद मात्र चेहऱ्यावरती अगदी खुलून दिसत असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की कला नैनाला भेटण्यासाठी तिच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा नैना कलावरती चिडलेली असते. ती कलाला म्हणते, कला तुझं नक्की काय चालू आहे? तू माझ्या पाठी पाठीमागे त्या सौरभला भेटायला त्या क्लिनिकमध्ये गेलीस, म्हणजे तू माझ्या पाठीमागे माझ्यावरती नजर ठेवून असतेस, हे चुकीचं आहे तुझं कला. तेव्हा लगेच कला बोलते, नैनाताई प्लीज, मी मुद्दामून नाही केलं, पण नैनाताई तुला असं नाही का वाटत तुझं पोट जरा खाली सरकलंय म्हणून? तेव्हा नैना खूपच घाबरते आणि नैना म्हणते, काही काय बोलतेस, बरोबर आहे माझं पोट, तुला वाटत असेल ते, उगाचच तू काही बोलू नकोस. तेव्हा लगेच कला बोलते, नाही नैनाताई, मला कळतंय की तुझं पोट खाली सरकलंय. तेव्हा मात्र नैनाला खूपच राग आलेला असतो आणि नैना बोलते, बस झालं, बस झालं कला, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही.
तू आत्ताच्या आता इथून निघून जा. आणि ती कलाला बाहेर काढते. तेव्हा कला स्वतःशीच विचार करत असते, नयनाताई काहीतरी लपवते. नयनाताई अशी गोष्ट लपवते जी गोष्ट सगळ्यांना कळाली की खूप मोठा धक्का बसणार आहे. नयनाताईचं नक्की काय सत्य आहे देवच जाणे, पण देवा आणखीन कोणतं विघ्न आणू नकोस आमच्यावरती. इकडे नयना आरशासमोर उभी राहते आणि म्हणते, आता जर का या कलाला संशय आला असेल ना तर ही कला काही माझी पाठ सोडत नाही. ही कला मला उद्ध्वस्त करणारच. ही कला काही शांत बसण्यातली नाही. आता ही मला वाटेला लावणार हे नक्की. पण काय करू मी आता, मलाच कळत नाही. लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूप मोठं संकट माझ्यावरती येऊ शकतं. इकडे आपल्याला सकाळी सकाळी असं पाहायला मिळतं, कला आणि अद्वैत बाहेर निघालेले असतात. तेवढ्यात सरोज मोठ्याने बोलते, अद्वैत कुणीकडे चाललायस? तेव्हा अद्वैत बोलतो, जरा फिरायला चाललोय. तेव्हा सरोज बोलते, काय फिरायला आणि हिच्यासोबत? तेव्हा अद्वैत बोलतो, हो, काल तिने माझ्यासाठी खूप काही केलं म्हणून म्हटलं आज तिला जरा फिरवून आणूया. तेव्हा लगेच सरोज म्हणते, अद्वैत तू काही डोक्यावर पडलायस का? तेवढ्यात आबा बोलतात, जा जा अद्वैत जा, आज अगदी बरोबर योग्य निर्णय घेतलास आणि याचा मला खूपच आनंद आहे. अद्वैत तू आज जे काही बोलतोयस ना ते खरंच खूपच ऐकून खूप आनंद झालाय. खरं सांगू का अद्वैत, आज मला खरंच असं वाटतंय की तू कलाचा विचार करायला लागलायस, तू कलाच्या प्रेमात पडायला लागलायस. तेवढ्यात मात्र संगीता बोलते, बरोबर बोललात तुम्ही आबा. खरं सांगायचं तर आज मला खरोखर असं वाटायला लागलंय कला आणि अद्वैतरावांचा संसार अगदी सुखाचा होणार. कला आणि अद्वैतराव अगदी सुखाचे राहणार. तेव्हा मात्र अद्वैत बोलतो, आम्ही येतो. तो सरोजकडे बघतच नाही आणि कलाला म्हणतो चल. इकडे अद्वैतने बाईक काढलेली असते आणि त्यावेळेला कला अद्वैतला विचारते, बाईक वरून जायचं? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, मग तुला मी जायचो त्या ठिकाणी जायचंय ना, मग त्या ठिकाणी तर मी बाईक वरूनच जायचो, मग तर तुला असंच यावं लागणार ना, यायचं आहे की नाही बोल, नाही तर घरात चल. तेव्हा लगेच कला बोलते, हो हो यायचं आहे ना. मग कला लगेच बाईक वरती बसते आणि अद्वैत बाईक चालू करतो. रस्त्याने जात असताना कलाचा पदर उडत असतो. त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, तो पदर नीट घे ग, म्हणून तुला सांगत होतो घरातून येताना ड्रेस घाल, पण तू माझं ऐकलं नाहीस, तू स्वतःच तेच खरं केलंस, आता तो पदर नीट घेतेस का? तेव्हा मग कला तो पदर नीट घेते आणि तेवढ्यात अद्वैत ब्रेक लावतो आणि कला अद्वैतला मिठी मारते. कला अद्वैतला जोरात घट्ट पकडते. ते बघून मात्र अद्वैतला खूप बरं वाटतं. अद्वैतला खूपच आनंद झालेला असतो. कला सुद्धा अद्वैतच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि ती फिरण्याचा मनसोक्त आनंद घेत असते.
ती अद्वैतला विचारत असते, चांदेकर खरंच तू असा फिरायचास? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, मी सुद्धा माणूसच होतो आणि त्या वयात सगळीच मुलं अशीच फिरायचे. तेव्हा लगेच कला म्हणते, मग तू आता असा का आहेस? का तू त्या वयासारखा वागत नाहीस? का तू त्या वयासारखं स्वतःला प्रेझेंट करत नाहीस? तू आता म्हाताऱ्यासारखा का वागतोस? तेव्हा अद्वैत बोलतो, काय मी म्हातारा? अगं जरा बोलताना तरी विचार करत जा खरे, प्रत्येक वेळेला तू माझा अपमान करायला पाहिजेस असं नाही. तेव्हा लगेच कला बोलते, सॉरी सॉरी, आता उगाच चिडका बिब्बा होऊ नकोस. आता आपण फिरायला आलोय ना तर मनसोक्त आनंद घेऊया, फिरूया, मस्त खाऊया पिऊया. तेव्हा तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, हो का? मग हे स्वतः सुद्धा लक्षात ठेव, तू जर का भांडायची सुरुवात केलीस तर मी सुद्धा भांडेनच, कळतंय का? आता त्यामुळे या गोष्टींमध्ये पडू नकोस. तेव्हा मात्र चांगलाच धक्का कलाला बसतो आणि कला म्हणते, तू प्रत्येक वेळेला मलाच बोलतोस. इकडे सरोज मात्र खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला रोहिणी तिथे येते आणि रोहिणी सरोजला म्हणते, सरोज वहिनी बघितलंस का, अद्वैत आणि कला फिरायला गेलेत फिरायला. अगं अद्वैत तिला बाईक वरना घेऊन गेलाय. तेव्हा लगेच सरोज म्हणते, हो माहितीये, तू काही माझ्या जखमेवरती मीठ चोळायला आलेस का? तेव्हा लगेच रोहिणी बोलते, तसं नाही अगं, त्यांचं वागणं खूपच वाढत चाललंय, खूपच वाईट पद्धतीने ते वागतायत. अगं ते जवळ येत चाललेत सरोज वहिनी, असंच जर का ते जवळ येत राहिले तर एक दिवस ते दोघं एकमेकांच्या प्रेमात पडतील आणि तेव्हा मात्र तू त्या दोघांना वेगळं करू शकणार नाहीस. तेव्हा सरोज बोलते, गप्पा बस ग, माझे प्रयत्न चालू आहेत त्यांना वेगळं करायची, पण काही करून मला त्यांना वेगळं करता येत नाहीये, पण मी लवकरच माझ्या प्रयत्नात यशस्वी होईल आणि त्यांना एकमेकांपासून लांब करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सरोज अद्वैतचं प्रेम जिंकेल की सर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कला आणि अद्वैतचं प्रेम जिंकेल की सरोजचा हट्टीपणा? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.